आणि ह्यासाठी नंतर मग आतमध्ये गेले की त्यांका बाहेर येऊक मिळत नाही. हे बघा, मग इकडनं सोडूचा लागता आणि ह्यातनं त्यांका बाहेर काढायचे. हे बघा, हे आंबाडे असत जे खारात घालतात, खातात, मस्त लागतात, आंबट आंबट आणि सुंदर. म्हणजे जसं की आवळे सुद्धा घालतात ना खारात, त्या टाईपमध्ये खारात घालतात आणि मस्त लागतात ते. जाडा मीठ हे वीस रुपये भांडा आहे बघा. तर शिरोड्यात आणले आणि काकी हे आहेत ना, हे फक्त होडावड्याचो बाजार करतात, शिरोड्याचो बाजार नाही करत किंवा वेंगुर्ल्याचो पण नाही ना. ती बाटली कसली आहे ती?
हे हे मालिश के- केसाला किंवा मालिशला चालतोय. तेल भरायचं आतमध्ये.
पण करायचा काय ह्याचा? ह्याच्यात पाणी टाकायचा काय?
शंभर रुपयाला आहे. याच्यात ते केसाला लावायचं असेल तर खोबऱ्याचं तेल टाकायचं, मालिश करायचं असेल तर राईचं तेल टाकायचं.
हा,
आठ दिवस तसंच ठेवायचं आणि नंतर वापरायचं.
आणि त्यानंतर वापरायचा.
हा.
कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी akshay nerurkar. मित्रांनो, आजूबाजूक आपल्या आठवडोभर म्हणजे सिंधुदुर्गात आपल्या आठवडोभर पाऊस पडता, जोरदार पाऊस पडता आणि पाऊस पण असं पडता की काही काही गावांचा संपर्क तुटलो हा. मध्ये मध्ये ब्रिज खचले, त्यानंतर कुठे कुठे झाडा पडली आहेत, असे काही बऱ्याच प्रमाणात असे प्रॉब्लेम्स चालू असताना सुद्धा आज थोडासा वातावरण चांगला, त्याच्यामुळे मी इलय वेंगुर्ल्यामध्ये. आणि वेंगुर्ल्यामध्ये काय इलं ह्या तुमका टायटलवरून लक्षात इला असतालाच. आपली दररोजची सिरीज जी चालू आहे बाजारपेठेची, कोकणातील आठवडी बाजारची, तर ताच तुमका एक्सप्लोअर करूसाठी मी इले. आणि आज हा मंगळवार सतरा तारीख, तर मंगळवारचो बाजार असतात दोन, एक म्हणजे कणकवलीचो बाजार, एक असता सावंतवाडीचो बाजार. आणि सावंतवाडीच्या बाजूकच वेंगुर्ला असा आणि त्या वेंगुर्ल्यामध्येच एक छोटंसं गाव असा होडावडा आणि त्याचो पण बाजार असता मंगळवारी. तर आज हा मंगळवार सतरा तारीख आणि आज त्याचो बाजार असा. आणि मी आता उभो असे श्रीदेव क्षेत्रपालेश्वर मंदिराच्या परिसरात. आणि ह्या मंदिर इतक्या सुंदर आहे ना, जुनाट बांधकाम असा आणि जुनाट बांधकामाची मंदिरं जी आहेत ना तीच माका जास्त आवडतात. ह्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकतास की श्रीदेव क्षेत्रपालेश्वर मंदिर असा, आजूबाजूक एवढं निसर्गरम्य परिसर आहे, आजूबाजूक छोटी छोटी घरं असत, पण एवढी शांतता आहे ना, भयान शांतता, त्यामुळे खूप सुंदर असा इकडे शांत वाटतं. जवळजवळ अर्धा तास झालो मी इकडे येऊन बसलोय. आणि आपल्या आता जाऊचा त्या होडावड्याच्या बाजारात, आठवडी बाजारात, जो तुमका दाखवचो हा. तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर नक्की सबस्क्राईबचं बटन दाबा आणि कोण रे ह्यो नावाचा इंस्टाग्रामवर सुद्धा पेज असा, तेका न तेका सुद्धा नक्की फॉलो करा. जास्त वेळ न घालवता आता डायरेक्ट आपण जाऊया होडावड्याच्या बाजारात आणि तुमका मी दाखवते होडावड्याचो बाजार. चला सुरुवात करूया. हे जो समोर रस्तो दिसता ना तुमका, तो गेलो वेंगुर्ल्यामध्ये आणि ह्याच्या मागनं जो रस्तो गेलो ना तो तळवड्यात जाता आणि तळवड्याच्या पुढे सावंतवाडी. तर ह्यासाठी का वेंगुर्ला आणि ह्या होडावड्याचो बाजार. इकडे तुमका दिसता सैनिक नागरी सहकारी पतसंस्था, म्हणजे इथून होडावड्याचो बाजार चालू झालो. पुढे आतो बघा त्या साईडला. आणि राईट साईडला पण गेलो ना की तिकडे एका छोट्याशा ग्राउंडवर तिकडे दुकानं बरीच लागलेली आहेत. तर इकडनं बाजार यांचा चालू झालो आठवडा बाजार.
तर हे का ना खून म्हणतात, खून. ही कुर्ल्याची खून हा. या साईडनं कुर्ले जातात आतमध्ये, त्यांका काहीतरी बांधून ठेवता लागतं आतमध्ये, आतडे वगैरे किंवा काहीतरी दुसरा काहीतरी. आणि ह्यासाठी नंतर मग आतमध्ये गेले की त्यांका बाहेर येऊक मिळत नाही बघा. मग इकडनं सोडूचा लागतं आणि ह्यातनं त्यांका बाहेर काढायचे. अशी ही कुर्ल्याची खून आहे बघा. आणि हे काका आपले आहेत ना ते निरवड्यामधले असत, तर हे स्वतः तयार करतात आणि एक खून तयार करू दोन दिवस लागतात. आता ह्याची किंमत आहे बाराशे रुपये. ही मोठी आणि ती छोटी आहे काय? एकच साईज आहे ना? एकच साईज असा. या होडावड्याच्या बाजारात पहिल्यांदाच मी एक खुनी बघितलंय. आमच्याकडे पण मिळत पहिले, पण आता बांधणारे कोण मिळत नाही, त्याच्यामुळे काका हे आपल्या मिळालेले असत निरवड्याचे. निरवडा सावंतवाडीमध्ये येतात. तर पुढे गेल्यानंतर आपल्या हे वाढवणी मिळतात, झाडू वाढवणी दोन्ही म्हणतात ते का?
हे वाढवणी चांगले कसे, ही मूठ बीट बघा कशी घट असा, आपण घरगुती बांधतो.
हा घट्ट असा. होय होय. तू खायची होडावड्याची तू?
होडवड्याची.
तर काकीकडे हे वाढवणी आहेत ना एकशे वीस रुपये असत, स्वस्त असत. दुसरे पण असत दोनशे वाले, ते मोठे आहेत ते दोनशे वाले असत. नारळ मोठे आहेत मस्तपैकी. आपल्याकडे ज्याचं रेट पन्नास रुपये आहे ना, हे पस्तीस रुपये असतात, स्वस्त आहेत एकदम नारळ. काकीकडे ते बघा भरपूर आहेत. आणि हे कसे
चाळीस म्हणजे चाळीस पस्तीस सगळे पस्तीस.
सगळे पस्तीसान देवचे आहेत, सरसकट सगळे पस्तीसान देवचे आहेत नारळ. हे बघा. आणि ह्याचा बियाणा कसला
हे चिबड चिबुड.
बघूया जरा, कसा दा दहा रुपये याक, वीस रुपये या का शिबुडाचा आहे हा रोप.
नाही, वीस.
आणि हे गावठी भेंडे पण आहेत. भेंडे कसे दिले ते?
वीस रुपये.
वीस रुपये वाटो,
पन्नासाचे तीन
पन्नासाचे तीन वाटे आणि वीस रुपये एक वाटो. हे बघा, हे आंबाडे असत जे खारात घालतात, खातात, मस्त लागतात, आंबट आंबट आणि सुंदर. म्हणजे जसं की आवळे सुद्धा घालतात ना खारात, त्या टाईपमध्ये खारात घालतात आणि मस्त लागतात ते. शाळेत असताना आम्ही पहिले खाऊ. या काकीन आणल्यानं ते शंभर रुपये शेकडा, ऐंशी रुपयांनी शेकडा देतली. या हे शेंगे सुद्धा असत ते बघा. हे कसे दिलं शेंगे? किलोवरच की पायली शेर? दोनशे, दोनशे शंभर रुपये, शंभर रुपये असं. मस्त आंबडे. आणि यासाठी हळद पण आहे ना, ही हळदीचा. आणि त्यासाठी बियाणा सुद्धा असा, नारळ सुद्धा असं. ती गवती चहा पाती ठेवलेली आहेत. हो,
बघते आणि मिरची कसली आली.
हे काय म्हणतात रतन आबोली. आणि हे <coughs> फांदिये तोडलेले आहेत फक्त. ह्यांका मुळा नसली तरी चालतात ना, डायरेक्ट लागतले. हा, फांदिये तोडलेले आहेत, ह्यांका मुळा नसली तरी चालतात. वीस रुपया फक्त रतन आबोली. ह्या आजीकडे आहे ते बघा, समोर दिसतात ती केळी कशी दिला ती?
केळी साठ रुपये डझन.
ही मस्त लागतात, गोड लागतात ही केळी, वेलची केळी साठ रुपये डझन.
वेलची केळी.
आणि ह्या बाजारात आपल्या नारळ ना मोठे बघूक मिळतात. हे बघा कसे आहेत ते नारळ,
ते चाळीस रुपये, पस्तीस रुपये.
रेट बरोबर आहे, मग कमी आहे रेट. बकुळीच्या फुलांचो हार आहे हो. किती रुपये हो काकी? दहा रुपये, फक्त दहा रुपये. त्यानंतर इकडे चाफ्याची फुलं सुद्धा असत, ही मस्तपैकी पन्नास रुपयाची असत. हे हार सुद्धा असत ना, हे पंधरा रुपये आणि हे वीस रुपये मोगऱ्याचे हार आहेत. मस्त वास येत इकडे. ही काकडी आहे, तवशी आहे, त्यासाठी यासाठी क- कणी तांदूळ आहेत. कणी हे वाली कसे आहे ते गावठी वाली पन्नासाचे चार वाली, मस्तपैकी आहे ती बघा. भाजीची केळी सुद्धा असत यासाठी. खूप आपल्याकडे ना पावसात मिळणारा खूप इकडे भोग मिळता भाजीचा. अं, तरी या काकींनी शिरोड्यातनं मीठ आणल्यानी आहे, जाडा मीठ, आणि शिरोड्यामध्येच तयार होता या मीठ. ह्या फक्त वीस रुपये असा माऊलीच्या आकारात, ह्या वीस रुपये असा आहे बघा जाडा मीठ. या जेवणात सुद्धा वापरतात जाडा मीठ. ह्या वीस रुपये भांडा आहे बघा. तर शिरोड्यातनं आणल्यानी. आणि काकी हे आहेत ना, हे फक्त होडावड्याचा बाजार करतात, शिरोड्याचा बाजार नाही करत किंवा वेंगुर्ल्याचो पण नाही ना. ह्या ह्या काढलेला तेल आहे ना काय? हे किती रुपये बॉटल? एकशे तीस. हे अर्धा लिटरची आहे ना? अर्धा लिटरचा काढलेला तेल असा, खोबऱ्याचा तेल, एकशे वीस रुपये बॉटल. आणि ह्या ही कशी एक लिटरची? हा दीडशे, अडीचशे रुपये ही. तरी म्हटलं एवढं स्वस्त कसा का? हा. ह्या बाजूक तुम्ही बघू शकता कोल्ड्रिंकची दुकानं, हॉटेल सुद्धा ही सुद्धा असत. पुढे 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 ती दिसतात तुमका, ती भुशारी दुकानात सुद्धा असत, म्हणजे किराणा मालाची दुकानं, अशी सगळी दुकानं असत ती बघा बाजारपेठेमध्ये. छोटीशी बाजारपेठ हा, पण ह्या ह्याचा मिळता ना सगळा पावसाळी सगळा भाजीपालो वगैरे, त्या भरपूर व्हरायटीज आपल्या ह्या बाजारामध्ये बघूक मिळतात. आता पुढे जाऊया आपण. जे मी तुमका मगाशी बोललेलं आहे, राईट साईडला एका छोट्याशा ग्राउंडमध्ये बाजार भरता म्हणतो, तर तो तो बघा, ही झाडा जी दिस-, दिसतात ना तुमका, त्यांच्या सावलीमध्ये तिकडे एक गाडी लागली आहे, तिकडे बाजार भरता. तर तिकडे पण जाऊन बघूया आतमध्ये काय काय आता. तर दिसता तुमका तो रस्तो हा, आणि इथून आतमध्ये एंट्री केला, दोन्ही साईडने एंट्री आहे, ह्या बाजून पण आणि ह्या बाजून पण. असे एंट्री केल्यानंतर ही कांदे बटाटे किंवा भाजीपालो ह्यो जो आहे ना, हीच दुकानं आहेत सगळी बघा. ही लिंब त्या साईड ठेवली, ती-, तिकडे भोपळा मिरची भेंडी, त्यासाठी टोमॅटो कोथिंबीर, ह्या बाजूक फळं ती बघा. तिकडे, अ, सगळं भाजीपालोच हा, पूर्ण भाजीपाल्याची दुकानं ती समोर दिसतात ती तुमका. आणि पाऊस जोरदार पडलो त्याच्यामुळे चिखल झालो इकडे या साईडला. पण आपण बघून फिरान बघूया काय काय भाजी येईल ती, रेट पण काढूया त्यांचो. टोमॅटो तीस रुपये असत किलो, बाकीचे रेट सुद्धा नॉर्मल असत, म्हणजे बाकीच्या बाजारांमध्ये होते तेच, तेवढी काय महागाई नाही आहे इकडे. यासाठी पण कांद्याची पात वगैरे असतात. हे बघा, हे ते हे कसे एक दोन तीन चार पाच सहा, सहा शेंगे असत हे, शेवग्याच्या शेंगा सहा असत आणि चाळीस रुपये. मस्त स्वस्त. शिरगावच्या बाजारात बोललेलं आहे मी की भाजीचो एक वेगळो हे केलं नाही पॅटर्न की वीस वीस रुपये ह्या लावतात वाटो आणि हे सगळे वीस वीस रुपये ते बघा. वीस रुपयाच्या मानान पण बरे आहेत रेट, काय एकदमच हाय रेट नाहीत. ही तोंडली असत आपल्या एक दिसते तिकडे, इकडे कारली, त्यानंतर वाली असत, मिरची सुद्धा असत, भेंडी सुद्धा असत, सगळे वीस वीस रुपये असत आणि वीस रुपयाच्या मानान खूप बरे आहेत, स्वस्त दिसतं ते. आयडीक लसूण पण आहे. लसूण किती रुपये आई? कशी आई
ही पन्नास, ती वीस रुपये.
ही? वीस रुपये आणि ही पन्नास रुपये. स्वस्त झाली काय? आहे ना, गेल्या बाजारात महाग होती.
बारीक आणि स्वस्त हे वीस रुपये घे, वीस
हे पन्नास, हे वीस, फक्त वीस रुपये.
ते वीस रुपये
मस्त स्वस्त तरी.
स्वस्त झाले आज.
होय ना, स्वस्त झाले.
आता बारीक माल शंभर रुपये किलो, ऐंशी रुपये किलो. पण ते पाके नंतर ती
हा, गेल्या गेल्या बाजारात एका विचारलेलं मी तेव्हा महाग होती, शंभर रुपये आणि पन्नास रुपये होती.
काय आला वीस रुपये, ऐंशी रुपये एक किलो.
आणि आला वीस रुपयाचा. ओके.
हे लसूण.
आपण कांबळेवीरच्या बाजारात पण बघितलेलं, वेंगुर्ल्याच्या बाजारात पण बघितलेलं. यासाठी तोंडली जास्त मिळतात बघू की बघा. आणि यांची भाजी ना मस्त होता, म्हणजे माका आवडता ती स्वतः तोंडली. ही कशी आहेत रे किलो? अर्धा किलो चाळीस, पाव किलो वीस. यासाठी सगळी फळं. बीट कशी, बीट कशी दिलास?
पाव किलो वीस रुपये.
पाव किलो वीस रुपये. भाजी जरा स्वस्त झाल्यासारखी वाटतं माका, पावसामुळे स्वस्त झाली की काय भाजी?
स्वस्तच आहे पाव किलो.
होय काय? या बाजूक एक फक्त ता टोस्ट बटर वगैरे त्या दुकान असा, बाकी सगळे भाजीचेच दुकानं असत जे आपल्या रोजच्या आपल्या घरगुती जेवणांमध्ये ज्याचो वापर करतो, कांदे, बटाटे, टोमॅटो, ह्या सगळ्याच भाजीची दुकानं असतात ती बघा. मग अशी त्या साईडला होते, आता या साईडला येईल. इथून आता आपण बाहेर जाऊया तिकडे रस्त्यावर आणि पुढे बघूया अजून काय. आता इकडे फळांचं एक दुकान असं मस्त, सगळे फळं असत फ्रेश एकदम. इकडे केळी सत्तर रुपये डझन असत, इकडे सफरचंद एकशे वीस रुपये डझन. आणि हे पण मोठे आंबे आहेत बघा, तोतापुरी आंबे. हे किती रुपये? शंभराक तीन असे हे आंबे असत. बाकी संत्री, मोसंबी, चिकू, पेरू सगळा असा त्या फळांच्या दुकानात. सुकी मच्छी दिसली आपण अजून मच्छी मार्केट यांचा खंय आता दिसला नाही, बघूया पुढे जाऊन. हा पुढे, हा पुढे हा का मच्छी मार्केट? हा तिकडे जाऊन बघूया आता मच्छीचे रेट काय आहेत ते.
मालिश करायची.
पाच मिनिटं मालिश करायचं, जिरवायचं ते.
हे पण आपल्या ह्या पण बाजारात कोयते बघ मिळतात हे बघा. साडेतीनशे रुपये असतील. मी विचारूक नाही किती रुपये असतील, तरी पण आपण विचारूया. साडेतीनशे रुपये असतील, बघूया.
ऐंशी रुपये फक्त, ऐंशी.
काका किती रुपये हो कोयतो?
साडेतीनशे.
अंदाज बरोबर होतो आपलं. साडेतीनशे रुपये कोयतो, तीनशे देव्या म्हणतात. बाकीचे हे अं, नारळ वगैरे काढू किंवा सुपारी काढूसाठी हे वापरतात. हे काठी एक लावतात वरच्या बाजू आणि ह्यानी ओढूसाठी पेंडी, अं, नारळाची किंवा सुपारीची पेंडी ओढूसाठी ह्या दोन्ही बाजून आपल्या वापर होता याचो, त्याच्यासाठी ह्या असा.
घ्यायचं
त्यानंतर इकडे सुरी असा ही बघा, ही वाय जरा माका जड वाटली, पाट्याची असतात बहुतेक
स्नायू आकुंचन पावतात,
सुरी आहे, माशेवाले वापरतात ही सुरी, तर ती सुद्धा असा. इकडे आडाळे सुद्धा असा ते बघा. आणि ह्या एक शेतीचा उपकरण असा. ह्या प्लास्टिकचा ना या
नाही नाही, हे लोखंड आहे.
ह्या लोखंडी वरचा किती रुपये आहे या?
शंभर.
शंभर रुपया फक्त. म्हणजे घराकडे घराकडे आपण फुलझाडा वगैरे लावतो तेव्हा याचा वापर करू शकतो, त्यासाठी आहे शंभर रुपया फक्त. बाकीचा इकडे सगळे लोखंडी आयटम होते बघा सगळे. ती बाटली कसली आहे ती?
हे हे मालिश के, केसाला किंवा मालिशला चालतोय. तेल भरायचं हे शं शंभर रुपयाला आहे.
पण करायचा काय याचा? ह्याच्यात पाणी टाकायचा काय?
याच्यात ते केसाला लावायचं असेल तर खोबऱ्याचं तेल टाकायचं, मालिश करायचं असेल तर राईचं तेल टाकायचं.
हा,
आठ दिवस तसंच ठेवायचं आणि नंतर वापरायचं.
आणि त्यानंतर वापरायचा.
हा, केस जर गळत असतील ना, थांबतात
ओके ओके. म्हणजे ह्या सगळ्या आतमध्ये औषधा जे आहेत ते टाकलेली आहेत.
सगळे. हा, सगळे औषध आहे.
किती रुपये बॉटल आहे ही?
शंभर शंभर.
शंभर रुपये फक्त. तर हे त्यामध्ये टाकलेले इन्ग्रेडियंट्स आहेत ते बघा.
हा,
काय जावचा नाही माझा.
काका हे घ्या.
पाच वर्ष विकतोय, लोक डबल डबल घेऊन जातात, काय होणार नाही.
तर समोर आपल्या तिकडे आपली पार्किंग केलेली आहे, गाडी लावलेली आहे आणि इथपर्यंतचा बाजार ह्यो बघा. ह्यो दिसता तुमका ह्यो कपड्याची एक दोन दुकानं होती, आता एक दुकान, ता दुसरा, ह्या तिसरा, तीन दुकानं कपड्याची आहेत. इकडे अ, झाडं ठेवलेली असत रोपा, जे लागवडीसाठी आपल्या उपयोगी आहेत ती. तिकडे जाऊन आपण रेट काढूया. आणि त्याच्या बाजूकच मच्छी मार्केट आहे. ह्या जा दिसता ना ही शेड, ह्या मच्छी मार्केट आहे. थंय जाऊन बघूया आपण मासे कसे आहेत ते. काका आपल्याकडे मातोंडवरनं इले आणि त्यांच्याकडे सगळी ही अ, झाडं असतात जी छोटी छोटी, जी तुम्ही लावू शकतास. तर त्यांच्याकडे चाफ्याचं झाड सुद्धा असा. इकडे कवटी चापो ना, ह्यो कवटी चापो असा. सात नंबर काजूची कलमा असा. तिकडे चिक्कूचं झाड असा. त्यानंतर आंबो आयो, ह्यो हापूस हा काय?
जमले. हापूस गोवा मानपूर.
हापूस, अ, मानकूर, तोतापुरी, अशी वेगवेगळी त्यांच्याकडे कलमा.
तोतापुरी.
तिकडे सुपारीची झाडं आहेत, माडाचं झाड असा, तिकडे आवळ्याचं झाड असा, असे आहेत. तर काका हे क- किती रुपये आहेत? या चाफ्याचं झाड कसं आहे?
आपल्याला दीडशे रुपये.
दीडशे रुपये. आणि काजूचा,
काजूचा साठ रुपये.
आंब्याचा
शंभर रुपये.
शंभर रुपये. तुमका जर खरेदी करूची असत ना तर होडावड्याच्या बाजाराच्या स्टार्टिंगला वेंगुर्ल्यामधनं येत असाल तर स्टार्टिंगला आणि सावंतवाडीमधनं येत असेल तर एंडिंगला येऊन तुम्ही काकांकडे या खरेदी करू शकतास. त्यांच्याकडे तुमका सगळ्या प्रकारची झाडं मिळू शकतात. ती बघा,
साठ रुपये, साठ.
दोनशे करले लावलं, स्वस्त झाले आहेत मासे. बांगडे कसे आहेत ते लावलं? शंभराक दोन बांगडे. नको थांबिले. या बाजूक करली आणि बांगडेच आहेत. तर मुळ्याचं वाटो कसं लावलं? मुळ्याचं वाटो
शंभर रुपये.
शंभर रुपये वाटो. मोठे आहेत हो, म्हणूनच विचारलंय. या बाजूक तीन आहेत. हो इला इला थांब. या बाजूक तीन आहेत. तिकडे सुकी मच्छी नाही, ओलीचा मच्छी. या बाजूक पण आहेत, बघूया आकडे काय काय आता नवीन. सध्या तरी करली आणि बांगडेच दिसतात. माहिती काय? तीनच शंभराक दिसतात. हा हे हे कसं दिलं? पन्नास आणि शंभर. आणि ते शंभरचे लावलं का बांगडे? इकडे कोलंबी सुद्धा असाई बघा. कोलंबी कशी आहे ती? दोनशे अंदाज केलाय मी, दोनशे. मस्त आहे ते बघा. तर एवढेच आहेत मच्छी मार्केटमध्ये मासे. हे तिसरे आहेत, असे थोडे ठराविक मासे होते बघा.
तर मच्छी मार्केटमधनं मी आता बाहेर इलय आणि तुमका आता घेऊन जाते मी एका इंटरेस्टिंग स्पॉटवर. गेल्यानंतर तुमका पण असं वाटाक होया की खरोखरच आपल्या होडावड्याच्या बाजारात एकदा तरी जाऊ होया. चला डायरेक्ट जाऊया आता तिकडेच. माझ्या बाजूक तुमका आवाज येत असतलो, तो आवाज असा वजराट वॉटरफॉलचो. म्हणजे वजराट गावामध्ये एक धबधबो असा आणि वजराट गाव ना ह्यो होडावड्याच्या बाजूकच असा. होडावडा बाजारपेठेच्या एक दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावर वजराट गाव असा आणि तिथे ह्यो वॉटरफॉल असा जो तुमका मागे दिसतोय ह्यो बघा. तर ह्यो माका माहित नव्हतो, पण शोधत येण्याचं कारण एवढाच की आपल्या पावसाळी पर्यटन सुद्धा वाढवचा असा आणि पावसाळी पर्यटन वाढवसाठी तुमचो हातभार सुद्धा त्याका लागणं गरजेचा असा. तर ह्यो तुमका दाखवण्याचं एवढाच कारण की ह्यो जर ग्रामपंचायतीन थोडंसं डेव्हलप केल्यान किंवा पर्यटन स्थळ म्हणून जर या घोषित केल्यान ना तर इकडे बरचसं गावातल्या लोकांका सुद्धा, शेतकऱ्यांका सुद्धा आणि आजूबाजूच्या व्यापाऱ्यांका सुद्धा त्याचो तेवढंच फायदो होऊ शकता. हॉटेल व्यावसायिकांका सुद्धा त्याचो फायदो होऊ शकता. सुंदर धबधबो, सेफ धबधबो असा. मी आजूबाजू फिरलोय पूर्ण सगळीकडे, पाणी पण जास्त नाही इकडे आणि वरती सुद्धा जाऊन मी बघितलंय तर वरती सुद्धा सेफ आणि खाली सुद्धा सेफ आहे, दोन्ही ठिकाणी सेफ असतात, त्याच्यामुळे बुडण्याचे चान्सेस वगैरे इकडे नाहीच. तर तुम्ही या धबधब्यावर सुद्धा येऊ शकता. जो मॅपवर तुम्ही जर टाईप केलात वजराट वॉटरफॉल तर तुमका तो मिळू शकता. दुसरी गोष्ट अशी की लकी दादान म्हणजे आपल्या मालवणी लाईफ चॅनल आहे ना, त्या चॅनलमधून एक व्हिडिओ इलेली काही दिवसांपूर्वी, मँचेस्टर ऑफ सिंधुदुर्ग, तो भोसल्यांचो का कापड कारखाना असा, पॉवरलूम, हँडलूम आणि पॉवरलूम दोन्ही. तर तो व्हिडिओ त्याच्या चॅनलला पडलो, जो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी तुमका देतोय, तुम्ही त्याच्या चॅनलला सुद्धा जाऊन बघू शकता. तर मँचेस्टर ऑफ सिंधुदुर्ग म्हणून ह्या जो गाव असा वजराट गाव, तर त्या गावामध्ये असेल मी. तर खूप सुंदर असा इकडचा नेचर असा, सगळा नैसर्गिक पूर्ण म्हणजे वातावरणच इकडचा एवढा शांत आणि हिरव्यागार असा ना, तुमका नक्कीच इकडे एकदा येईलास तर परत परत येण्यासारख्या वाटताला. आणि ह्यो तुमका व्हिडिओ आजचो बाजारपेठेचो, आठवडी बाजाराचो, होडावड्यामधलो आठवडी बाजार तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोणरे ह्यो नावाचा इंस्टाग्रामला सुद्धा पेज असा, ते पण नक्कीच फॉलो करा. असेच तुमच्याकडे नवनवीन व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय.